उपनयन म्हणजे काय? त्याला मौंज असे बरेचसे लोक म्हणत असतात. प्रत्येक व्यक्तीचं उपनयन म्हणजे मौंज हा संस्कार केला जातो. त्याच्यामध्ये त्याला वडिलांकडनं गायत्री मंत्राची दीक्षा दिली जाते. त्यानंतर त्याला एक वेगळ्या पद्धतीचे वेदमंत्र शिकवले जातात. जेव्हा पाटी कोरी असते त्यावेळेस त्याला जे शिकवू ते त्याला आयुष्यभर पुरत असतं. वेदमंत्रांमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. जसं सूर्याचं महत्व आहे, सूर्य जसा भयानक ऊर्जावान आहे, पृथ्वीपेक्षा तेरा लाख पटीने हा जो मोठा सूर्य आहे हा ऊर्जा कोणाकडनं घेतो? तो तो स्वयं ऊर्जा निर्माण करतो. या विश्वाची उत्पत्ती ज्याच्यापासून होते त्या तेजाचे आम्ही ध्यान करतो, असा मंत्राचा अर्थ आहे गायत्री मंत्राचा अर्थ. की मौंज कोणीतरी केलेली होती, त्याच्यानंतर बऱ्याचशा पद्धतीने त्यांनी शौर्यगाथा त्यांच्या इतिहासात आपल्याला ऐकायला मिळतील. आता काय आपल्याला शौर्यगाथा तलवारी घेऊन भांडणं करायची नाहीयेत, परंतु आता आपल्याला संस्कृतीचं जतन करायचंय, लवकर उठण्याचं एक संस्कार त्या मुलांना लावायचा आहे, अभ्यासाची एक वेगळ्या पद्धतीने गोडी त्या मुलांना लावायची आहे, आईवडिलांचं महत्त्व, देशधर्माचं महत्त्व त्या व्यक्तीला आलं पाहिजे. यासाठी जातीचं बंधन तोडून नाथ वास्तूकडनं प्रत्येक व्यक्तीसाठी उपनयन संस्कार आम्ही आयोजित करत असतो. तर प्रत्येकाने या आणि उपनयन संस्काराचा अनुभव घ्या. आपल्या संस्कृतीचं दर्शन तुम्हाला या ठिकाणी होईल. नमस्कार.